बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते माजी महापौर माननीय श्री नारायण मानकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जगदीश भोईर, समाजसेवक, जयप्रकाश पाटील, हरेश्वर भगत, महेश धनगर, पुनीत पाटील, कैलास पायगावकर, राजा मोहिते. वालीव विभागातील बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते. वसई विरार शहर महानगरपालिकेने वसई विरार क्षेत्रातील नागरिकांसाठी एकूण एक्कावन्न सेवा ऑनलाईन केल्या आहेत. या सर्व सेवांचा नागरिकांना सोयीस्कररित्या लाभ मिळण्यासाठी संगणक प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या एक्कावन्न सेवांपैकी मालमत्ता करांच्या सेवांसाठी ऑनलाईन पेमेंट करताना लागणारा अतिरिक्त शुल्क वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळे सहजरित्या अर्ज दाखल करता येणार आहे. या एक्कावन्न ऑनलाईन सेवांसाठी काळमर्यादाही आखून दिली आहे. स्वतःचा स्वतंत्र लॉग इन I D तयार करून एक्कावन्न सेवांपैकी हव्या असलेल्या सेवेकरिता ऑनलाईन अर्ज दाखल करू शकतात. नागरिकांना सदर अर्ज शुल्क भरणा करण्याकरिता पेमेंट गेटवे सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर सेवांचा ऑनलाईन पद्धतीने लाभ घेण्याकरता या प्रणालीवर भेट द्या. या एक्कावन्न ऑनलाईन सेवा अशा असतील: जन्म प्रमाणपत्र देणे, मृत्यू प्रमाणपत्र देणे, विवाह नोंदणी प्रमाणपत्र देणे, नवीन नळ जोडणी, मालकी हक्कात बदल करणे, नळ जोडणी आकारामध्ये बदल करणे, तात्पुरते कायमस्वरूपी नळ जोडणी खंडित करणे, पुनःजोडणी करणे, वापरामध्ये बदल करणे, पाणी देयक तयार करणे, प्लंबर परवाना प्लंबर परवाना नूतनीकरण करणे, थकबाकी नसल्याचा दाखला, नादुरुस्त मीटर तक्रार करणे, अनधिकृत नळ जोडणी तक्रार, पाण्याची दबाव क्षमता तक्रार, पाण्याची गुणवत्ता तक्रार, पाणी उपसा करण्यासाठी भूजल सर्वेक्षण विभाग यांचे ना हरकत प्रमाणपत्राकरिता नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचे पाणी अनुपलब्धता प्रमाणपत्र देणे, जलनिस्सारण जोडणी देणे, नव्याने मालमत्ता कर नोंदणी, पुनःकर आकारणी, कराची मागणी पत्र तयार करणे, करमाफी मागणे, रहिवासी नसलेल्या मालमत्तांना करात सूट मिळणे, मालमत्ता हस्तांतर नोंद प्रमाणपत्र देणे, स्वयंमूल्यांकन, आक्षेप नोंदविणे, उपविभागामध्ये मालमत्ता विभाजन, मालमत्ता पाडणे व पुनर्बांधणी कर आकारणी, मालमत्ता कर उतारा देणे, थकबाकी नसल्याचा दाखला देणे, दस्तऐवजाच्या आधारे मालमत्ता हस्तांतर नोंद प्रमाणपत्र देणे, वारसा हक्क नोंदणी, अग्निशमन ना हरकत दाखला देणे, अग्निशमन अंतिम ना हरकत दाखला देणे, पंडालसाठी एन ओ सी, व्यापार व्यवसाय करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र, झोन दाखला देणे, भाग नकाशा देणे, रस्ता खोदाई परवानगी देणे, नवीन परवाना व नूतनीकरण.